इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पी व्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका प्रोफाईल डॉट कॉम या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा घेण्यात आले बघा पहिली पालकमंत्री म्हणून नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या की कुठलाही हिसाळ चालणार नाही आणि जिल्ह्यावासियांना वासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेले ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल एक जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या गोष्टींवरती विचार होऊन त्याच्यावर काम होऊ शकतं हे जिल्ह्या वाचल शाळा दिसतील आपण मानव विकास निर्देशांक जो आहे आपण घालून तिसऱ्या नंबरला तो वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय जर टो उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे यासाठी प्रयत्न अनेक गोष्टी आहेत तेवढ्या एवढ्या तुम्ही एवढ्या वेळ वेट बघित केली आहे चार पाच तुम्हाला लवकरच होईल नवीन पण लवकर होईल सगळ्यांना परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही कॉपी मुक्तीच्या अनुषंगानं जे काही आपल्याकडे जे एस पी सिंग होते त्यांनी कॉपी मुक्ती अभियानाची राबवणी सुरू केली मात्र गंगाखेड मध्ये एकेका याच्यावर आठ आठशे साडेआठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय याच्यावर नियंत्रण होईल आणि डायरेक्ट बारावीला गेल्यानंतर म्हणजे पहिलीपासूनच शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कॉप्या कराव्या लागतात म्हणून दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषद मध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि या कॉपी सुद्धा कंट्रोल केल्या जातील धन्यवाद